नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras तालुक्यातील गोवंश हत्या व गोमांस विक्री बंद करा, सकल हिंदू समाजाचे निवेदन. संपूर्ण राज्यात गोवंश हत्या प्रतिबंध कायदा लागू असून सुद्धा Digras शहरातील मोतीनगर, चांदनगर, गवळीपुरा, घंटीबाबा मंदिरासमोरील खाटीकपुरा, भवानी टेकडीच्या मागील शेतात, आर्णी नाका येथील कत्तलखाना तसेच तालुक्यातील कलगाव येथील कत्तलखाना येथे गोहत्या व गोमांस विक्री सुरू आहे. त्यामुळे त्याला प्रतिबंध घालून दोषीवर कारवाई करावी याकरिता सकल हिंदू समाज Digras यांनी तहसीलदार Digras व पोलीस निरीक्षक Digras यांना निवेदन दिले आहे. निवेदनावर मनोज सरवैया, रवींद्र अरगडे, अरविंद मिश्रा, डॉक्टर संदीप दुधे, संजीव चोपडे, मनोज राठोड, चेतन श्रीवास, प्रज्योत अरगडे, प्रमोद बनगिनवार, सुभाष काटेकर यांच्यासह अनेकांच्या सह्या आहेत.
सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सगळे हिंदू बांधव आज तहसीलदार साहेबांना निवेदन द्यासाठी आलेलो आहे. तो निवेदन म्हणजे महाराष्ट्र शासनाने मागच्या वर्षी गोमातेला राज्यमातेचा दर्जा दिला असून शहरातील काही समाजकंटक गोवंश विक्री खुलेआमपणे सुरू आहे, गोमातेची हत्या करत आहे. त्यासाठी सकल हिंदू बांधवातर्फे आम्ही निवेदन देऊन गोमाता हत्येवर बंदी घालण्यात यावा आणि गोवंश विक्रीवर बंदी घालण्यात यावा यासाठी आम्ही निवेदन देत आहोत. सर्वप्रथम ज्या समाजकंटकांनी हा जो कार्यक्रम सुरू केलेला आहे त्या समाजकंटकांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि तहसीलदार साहेबांमार्फत आम्ही जो शासनाला निवेदन दिलेलं आहे त्या निवेदनातर्फे आम्ही त्यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना जेलमध्ये कोंडण्यात यावे अशी आमची मागणी आहे. त्याच पद्धतीने काही ठिकाणी घंटीबाबा मंदिरासमोर उघडपणे गोवंश हत्या होत आहे. रस्त्यावर अवैध दुकाना लावून ते कोंबडी विक्री, ते बकरे विक्री हे सगळं ताबडतोब बंद करण्यात यावा, ज्या जेणेप्रमाणे गावातनी दुर्गंधी पसरून लोक बिमार पडणार नाही, त्यासाठी हा निवेदन देण्यात येत आहे. तरी माझी तहसीलदार साहेबांना विनंती आहे की ताबडतोब या निवेदनाची दखल घेऊन कायदेशीर कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
अब्दुल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.